फलटण इथल्या उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर अनेक वादविवाद निर्माण झाले आहेत. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करत आणि डॉक्टर मुंडे यांना आदरांजली वाहण्यासाठी मार्ड या डॉक्टरांच्या संघटनेच्या वतीनं आज Kolhapur शहरातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर राज्यातील आरोग्य सेवेत खळबळ उडाली आहे. त्यातून या विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांविषयी जनतेमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. दरम्यान या आत्महत्या प्रकरणातील दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करत मार्ड संघटनेच्या वतीनं 2 दिवसांचं OPD बंद आंदोलन करण्यात आलं. त्यापाठोपाठच आज संघटनेच्या सदस्यांनी CPR ते दसरा चौक या मार्गावर कॅन्डल मार्च काढला. या प्रकरणी खऱ्या आरोपीचा शोध घ्यावा अशी मागणी करण्यात आली. यामध्ये doctor Rishikesh Bangar, doctor Pranali Deshmukh, doctor Manmeet Markand, doctor Sayali Dhomane, doctor Amol Niralgi, doctor Kritik Bhoyar यांच्यासह निवासी डॉक्टर सहभागी झाले होते.